कशात पण आहेत का? हो. तुम्ही घरी काय नाही, सहजच आलोय म्हणलं, यावं म्हणलं, जवळच आहे म्हणले, म्हणलं भेटतो.
हा का, कुठं आहे
तिथं पोस्ट ऑफिस जवळ पाठीमागं.
भाजी मंडईच्या पलीकडे नाही का पोस्ट ऑफिस तिथं का? तिला नाही माहिती ती.
भेटायचं म्हणत होते, म्हणलं जाऊन
म्हणलं जाऊन म्हणलं, ये जाऊन म्हणलं, आपले म्हणले.
आपलं काय म्हणलं नाही भेटायचं.
बसा, काय त्यांना आधी पाणी द्यावं, काय वडापाव खायला द्यावा.
नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, मी आले त्यालाच लय मोठं.
नाही नाही, भेटायला आलो मला, आम्ही इथेच राहिले जवळ, येत जाऊ ना.
नाही तरी पण आता आले सर सर का नाही एक खाऊन टेस्ट तर बघितल्याशिवाय कसं मेळ लागणार. ए गणू, प्लेट आण ना मधले. त्याचं लक्ष कुठं ते त्याच्या प्लेट संपली, प्लास्टिकची संपली बरोबर.
लांबून लांबून
ब्लॉक दोन बनवलं का?
अरे जास्त
रोज रोज बनवायचा. तर बघा, नमस्कार मित्रांनो, हे आमचे ताईन दादा का आम्हाला खास या रोडवरून भेटा आलेत जानूच्या मम्मीला. ते जानूचे मम्मीचे आणि जानूचे पण खूप मोठे फॅन आहेत. इकडे चल बरं, तर आणखी एक एक प्लेटमध्ये आणतो, मी प्लेट आणतो. चला, तुम्ही आमचे आमचे व्हिडिओ बघतात ताई, कसं वाटतंय मग तुम्हाला आमचे फॅमिली व्हिडिओ पाहून?
चांगलं वाटतं, बघूनच आलो ना, म्हणलं भेटावं, आपले लोक आहेत म्हणलं जवळ म्हणून जाऊन भेटावं, काय कसं काय चाललंय विचारावं हालचाल मला.
भेटावं.
हालचाल काय, कष्ट करायचं, काम करायचं, दुकान लावायचं, वडापाव विकायचे, आलं कोणी फ्रीमध्ये खाया द्यायचं.
नाही, कष्टच भांडवल आहे म्हणत ध्यानात ठेवा.
हा, कष्टही भांडवलं आपलं. आणखी इन्कम तर ह्याच्यामधून आपले काहीच नाही, पण उलट आपणच जास्त करून लावतोय पैसे.
नाही नाही, काय नाही करत राहा म्हणून कसं तुम्हाला.
जे त्यांना टेस्टिंग तर करून असं दे लावून दे की.
हो, राहू द्या. सहजच आले होते पण मला विचारायला इथं कुठे काय थोडं वाटलं.
नाही ना, माणूस सहज सहज तर असं कोणी पण येतंय, पण आवर्जून माणूस भेटा येतो ना, सहज कसं येतंय?
आम्ही दुसरं काम नाही आलोय, तुम्हाला सांगितलं आता ते ह्याच्यावर नाही सांगत.
हा.
नाही, तुमच्या कारणाचा बी हे करून मार्ग काढून आपण त्याचा पण.
कोणत्या?
राहू द्या, पाणी बिणी आहो.
आता
हा, तसंच आलोय भेटायला म्हणलं, जाऊन भेटून यावं.
बरं झालं आला, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. इकडं मागं राहताय का तुमच्या वर्गात?
हा.
मला काय माहिती तिकडचं जास्त.
त्याला फक्त ह्यावड्या एरियातलं त्या बिल्डिंग पासून ते त्या घरापासल्या बिल्डिंग पोचतं, कुठल्या घरी काम करायचं आणि काय करायचं तेवढं माहिती आहे.
तिकडे बी आता ते सरकारी दवाखाना आहे ना तिकडे.
हा हा हा.
भाजी मंडई ती आमची भाची तिकडेच आहे.
हा ना.
काय ते धानोरी का काय काय धानोरी का बघ चष्माचं.
फुलाचं.
काय बोलशील बघ त्यांच्यासाठी दोन चार शब्द.
बोलते त्यांना वडापाव खाऊ दे.
नाही राहू द्या.
नाही नाही, वडापाव घेऊन जाऊ आम्ही आता.
हा वडापाव घरी द्या वाटलं तर, पण आम्ही सहजच आलोय भेटायला.
नाही पण ते आता एक एक कोणीतरी खाणं म्हणजे टेस्टिंग करू ना, कसे आहे कसे नाही.
मला तीन मी नाही का ते बी बघतात व्हिडिओ, पण मी म्हणले मी यांना जाणार आहे भेटायला म्हणले की त्यांना वाटलं असेल जाणार आहे का नाही, मग मी म्हणते खरं जाणार. आता नक्की व्हिडिओ बघितला नक्की म्हणतील पप्पा मम्मी गेले म्हणून भेटायला.
आम्हाला गोड नाही.
ना मोठीवाली सारखी बघत असते.
हा का?
त्यांना एक नव्हतं वडापाव वगैरे टाकलाय तिने, पण व्हिडिओ टाकले आता त्यांनी नाही का ते लावून आले. तुमच्या मुली लहान आहेत ना अजून, मम्मीलाच
हा का? करा टेस्ट करा आमची वडापाव कशी आहे, कसं नाही सांगा. धंदा असा तर लॉस नाही.
वडापाव खाते का होय?
खावा ना दादा, काय होत लाजायचं काय करा.
लाजायचे कशाला,
वडापाव खायचा घरी घेऊन नाही जाणार.
घरी पण घेऊन जा ना.
नाही होत घरी त्याला, आता घरी खाऊ. आम्ही सहजच आलो सहज.
घरी खाऊ ना.
पण आता इथे कसं दिसलं पाहिजे ना टेस्टिंग करताना तुम्ही.
दोनच काय, अजून तर वडा चार काढा वाटलं, चार नेऊ काही नाही.
आता इथं काय तुम्हाला किती पण देऊ, द्यायला काय किती विकाडू आपण, पण ते लोकांना सांगा ना आपलं म्हणजे फेमस aagbai sasu sunacha vadapav तुम्हाला टेस्टी लागतोय नाही लागतोय. होय बापू, खरं आहे का नाही? बघा बरं, बापू पण हो म्हणतात.
हा, हे काय म्हणजे अर्ध कर ना.
उघडू शकतो दिवस.
केलंय आपलं शून्यातून चालू हळूहळू, बघू आणखी प्रगती कशी होईल कशी नाही. आता इच्छा तुम्हाला ना आता झालंय आपलं चांगला चांगला अर्धा महिना होत आलंय, तर आणखीन खर्च तर आपला वाढतच चाललाय, पण इन्कम नाही.
प्रयत्न केला तर फळ भेटत, वेळ लागतो पण भेटतो.
कामच तेवढं नीट 10 दिवस चौकट आहे. इथं लावायचं तुम्हाला कामाला यायचं. आता कामच पुसायला
काचा पुसायला
चांगली टेस्ट या खायला. जे पण आमचा व्हिडिओ बघत असाल, गरीब लोकांना सपोर्ट करा, आपले लोक वर गेले पाहिजे हीच माझी इच्छा आहे.
तर आजकाल गरीबाचं काही खरं नाही, इथं सगळं पैशावाले चालतंय राज.
हे पैशावर चाललंय.
की काय असे मोठे मोठे माणसं माग बसते.
ऐकायचं नाही.
हे बोल दोन गोष्टी त्यांच्याविषयी सांग, बोल.
तर मला बघा ते ताई दादा इथंच राहतात माग वडगाव शेरीमध्ये. तर त्यांना यायचं होतं भेटायला, म्हणून तेव्हा ते आवर्जून मला भेटण्यासाठी इथं आले. तर त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करते. आणि आमचे वडापाव खाऊन टेस्ट सांगा एकदा कशी आहे कशी नाही.
हा, चांगला आहे वडापाव.
आणि आम्हाला असा सपोर्ट करत राहा, तुमच्या प्रेमापोटी आम्ही पुढे जाणे.
आता सध्या प्रेमापोटी 50ला खपला, आणखीन लय खपायचे.
नक्की स्वस्तात मस्त वडापाव आहे.
करा.
आणि एवढ्या पुण्यामध्ये कुठं पण जा, 15 आणि 20 शिवाय सिंगल वडापाव कोण देत नाहीत, आपल्यापाशी फक्त 10 रुपयाला.
हा.
हा, एक 15.
20 आणि 15 चालू आहे. 15.
खाली इथून सिटीमध्ये तर गेलं तर 20च्या खाली नाहीच कुठं वडापाव.
नाही, आम्हाला माहिती आहे, आम्ही तिकडे घेतो ना.
हा.
15, 20 आणि बाकी दुसरं तर लय घेतात.
हा, 20, 25 पॅटीस.
इकडंच काय रेट बी नाही, तर काय एरिया पण असं.
काय थोडी जागा चेंज.
नाही, ह्या एरियामध्ये कसं आहे माहिती आहे का, इथं सगळे जास्त लोक काम करणार.
तुम्हाला विषय कुठं होतो माहिती आहे, त्याच्यामुळे विषय माहिती.
हा, थोडा
तुम्ही ह्या जागा चेंज करा,
जागाच भेटू ना.
बरेच असे मोठे मोठे लोक येतात.
हा,
कारण हे समोर इम्प्रेशन डाऊन होतो.
नाही ते आलंय आमच्या लक्षामध्ये.
वडापाव मला म्हणलं मी थोडं बघा, थोडं झाडाखाली बघा आपण व्यवस्थित.
ते असे लाईटी बिटीचे असे हे बघून बी बघा, पाऊस पाण्याचा असं बाळा असेल आपल्या.
काय आता हे
नाही, ते दुकान असं चांगलं व्यवस्थित करणार आहे इथं, पण तरी पण विषय थोडा जरा तिथं आहे.
हा.
नाही नाही, हे बाजूच आहे ना, त्याच्यामुळे लोक
हा,
खायची वस्तू आहे ना ही, असं आहे.
त्याच्यामुळं आता काय केलं, एक संध्याकाळी एकच टाइम चालू ठेवलं आहे, दिवसभर लोकांना ते नको वाटतं ना.
नाही, माझ्या मते तरी बी वडापावचं संध्याकाळी जास्त संपतं इकडं नाही का?
हा, नाही जिथं कसं माहिती आहे का, IT पार्कचे कामवाले, कॉलेजवाले असे ठिकाण पाहिजेत ना, तसं आपलं ठिकाण भेटलं नाही आणखी.
हा, सकाळपासून संध्याकाळच्या दरम्यान. हा.
चला हळूहळू प्रयत्न करू, कुठंतरी चांगलं भेटेल.
बघू आता थोडं.
म्हणजे आपल्याला दुकान भेटणं म्हणजे फक्त काय, आपल्याला सेवा करण्यासाठी दुकान पाहिजे आपलं, नाही तर 10 आणि 5 रुपयामध्ये येईल काय आज.
आता विषय काय, हे जे समोर दुकान आहे ना, त्याची पुढची जागा आहे, त्यांना विचारू बघा त्याच्यामध्ये काय आपल्याला टाकून त्याचं भाडं देता येईल.
हां, भाडं तर आपलं काय कुठं भाडं द्यायचं ना.
पुढं स्पेस आहे ना तिथं देतात ते असं गाळा टाकून.
नाही ना, कॉर्पोरेशनवाले उचलते.
तिकडं त्या साईडला तशीच करतात, दुकानाच्या पुढे भाजीचं हे लावतात.
हा.
हां हां,
आता त्यांना भाडं चालू आहे 3-3 हजार आहे का ना.
तुम्ही पलीकडे असं चक्कर मारले का भाजी मंडईच्या तिकडच्या साईड?
ते मारतो चक्कर पण. हां,
नाही ना.
त्या साईडला चक्कर मारा, चांगलं आहे. तुमच्या माइंडमध्ये अजून विचार, कारण इथं पब्लिक जेवढी नाही ना तेवढी तिथे.
हां, तिकडे पब्लिक आहे, जास्त पब्लिक आहे त्या मार्गाला.
हा आहे.
ते तुम्हाला हे व्हिडिओला बाकी दुसरं तुम्ही कामात.
हां, चला त्यांच्याकडे धन्यवाद व्यक्त करा, त्यांनी आपला भेट दिल्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन.